बघा, समरुपता similarity 10वीचं चॅप्टर आहे. saravsanch 1.2, practice 1.2 10वीचं आहे. medium marathi आणि इंग्लिश. यामधला 4 गणित झाले आहे. क्वेश्चन पाचवा आहे आपला. बघा, क्वेश्चन पाचवा, समलंब चौकोन ABCD मध्ये बाजू AB समांतर बाजू CD समांतर बाजू BC जर AP बरोबर 15, PD बरोबर 12, QC बरोबर 14 तर BQ काढा. हा मराठीमध्ये क्वेश्चन, आज इंग्लिशमध्ये. In trapezium ABCD, side AB parallel side CD, sorry CD नाही आहे तर PQ पाहिजे. PQ parallel side DC म्हणजे CD. AP is equal to 15, PD is equal to 12, QC is equal to 14. Find BQ. बघा, A B P Q CD म्हणजे DC. बघा काय म्हटलेलं आहे, समलंब चौकोन ABCD मध्ये बाजू AB समांतर बाजू PQ समांतर बाजू DC. AP बरोबर 15, AP बरोबर 15 आहे, PD बरोबर 12 आहे, QC बरोबर 14 आहे आणि B आणि Q आपल्याला काढायचं आहे. तेच in trapezium ABCD, side AB parallel side PQ parallel side DC. आपल्याला माहिती आहे या थ्री पॅरलल लाईन्स म्हणजे तीन समांतर रेषा आणि AD आणि BC हे त्यांच्या ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका. आपलं कोणता गुणधर्म लागेल इथं? समांतर रेषा व त्यांच्या छेदिकेचा गुणधर्मानुसार. बघा सोल्युशनमध्ये सोल्युशन उकल. आपल्याला काय काय दिलेलं आहे? बाजू AB समांतर बाजू PQ समांतर बाजू DC दिलेले. तेच side AB parallel side PQ parallel side DC given दिलेला आहे गणितामध्ये. त्याच्यानंतर किमता दिलेल्या आहे, त्या लिहिल्यात चालतात. काय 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 नाही, काय काय दिलेलं आहे बघा. AP is equal to 15, PD is equal to 12, QC is equal to 14 आणि BQ आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. मग आता काय होईल? थ्री पॅरलल लाईन, समांतर रेषा, three parallel lines and their transversal. तर त्याच्यानुसार काय होईल? AP upon PD is equal to BQ upon QC. लिहायचं समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांच्या गुणधर्मानुसार. गुणधर्मानुसार तेच लिहायचं तुम्ही. Parallel lines using property of parallel lines and their transversal. मग ज्या ज्या किमता माहिती आहे ते टाकून देऊ. APची आहे 15, PDची आहे 12, BQ काढायचा जसाच्या तसा, QCची आहे 14. यांचा करायचा तिरपा गुणाकार म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन. काय करायचं बघा, 12 इंटू BQ, 12 गुणिला BQ बरोबर 15 गुणिला 14 म्हणजे 40. BQला 12 गुणिला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला 15 गुणिला 14 भागेला 12 भाग जाते 2चा बेसक 12 बेसाती 14. BQ बरोबर 15 गुणिला 7 भागेला 6. 6ला 15ला जाते 3 दुनी 6, 3 5 15. म्हणजे BQ बरोबर 5 गुणिला 7 भागेला 2. आता भाग जात नाही, 5 7 35 भागेला 2. याला भाग देऊ, 35ला 2 बे एक बे एक उरला 5, बे साती 14 1 0 पॉईंट दिला 0 बे पंच 10. म्हणजेच BQ किती आलं? 17.5, 17.5. चला नेक्स्ट नंबरचं क्वेश्चन नंबर 6, आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून QP काढा. QP काढा. तेच find QP using given information. आता काय काय इन्फॉर्मेशन आहे? ही आपल्याला एक आकृती दिलेली आहे. M N P Q, तर 25, तर 40, तर 40. बघा आता काय म्हटलेलं आहे, आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून QP काढायचं आहे. Find QP using given information. मग सोल्युशन उकल. इन ट्रायंगल MPN घ्या, PMN घ्या, काय घ्यायचं असेल तुम्हाला MPN. Ray NQ bisect angle N किंवा अँगल MNP असं लिहू शकतो. यांचे दोन भाग करते, कोन यांचे किंवा कोन MNP चे. तेच त्रिकोण MPN मध्ये किंवा MNP मध्ये किरण NQ हा कोन N किंवा कोन MNP चा दुभाजक आहे. आहे दुभाजक.
दिलेला आहे आकृतीमध्ये. हा गिवन दिलेले लिहायचं. त्याच्यानंतर मग आपल्याला माहिती आहे कोन दुभाजकाचा गुणधर्म, अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी काय होईल? MN upon NP is equal to MQ upon QP. कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार using angle bisector property. मग किमता टाकून देऊ दिलेल्या. MN ची आहे 25, NP 40, MQ 14, 14. QP काढायचा मगाच्या सारखा तिरपा गुणाकार क्रॉस मल्टिप्लिकेशन. 25 गुणिला QP, 40 गुणिला 14. 25 गुणिला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला, भाग जाते 5 5 25, 5 8 40. QP बरोबर काय आलं? 8 गुणिला 14 भागेला 5. आता भाग जात नाही. 8 चौक 32 2, 8 4 3, 8 1 8 आणि 3 11, 112 भागेला 5. तर 112ला 5ने भाग, 5 दुनी 10, एक उरला 0, खाली घेतलं 2, 5 दुनी 10, भाग जात नाही, पॉईंट दिला, खाली घेतलं 0, 5 4 जा 20, 5 चौक 20, म्हणजे किती आलं? 20.4, 22.4. Next number. दिसत नाही म्हणून एक एक सिंगल सिंगल एक्झाम्पल चालू आहे. सातवा क्वेश्चन बघा. आकृतीमध्ये जर AB ला समांतर CD, त्याला समांतर FE, तर X ची किंमत काढा, X ची किंमत काढा व AE काढा. तेच in figure if AB parallel CD parallel FE, then find X, then find X and AE. X आणि AE आपल्याला काढायचं आहे. बघा, फिगर आहे. ACE, BDF, इथं आहे 12, इथं आहे एक्स, इथं आहे 8, इथं आहे 4. लक्ष द्या, आकृतीमध्ये काय म्हटलं? हे AB, AB ला पॅरलल CD, CD ला पॅरलल FE. एक्सची व्हॅल्यू काढायचं, त्यानंतर एची किंमत आपल्याला माहिती आहे. ह्या झाल्या 3 parallel line AB, CD, FE आणि ह्या BF आणि AE ह्या झाल्या त्याच्या ट्रान्सव्हर्सल छेदिका. जे आपल्या इथं काय लागणार? तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिकेंच्या गुणधर्मानुसार सोल्युशन ओपन करूया. रेषा AB समांतर रेषा CD समांतर रेषा FE दिलेले, गिवन. तेच लाईन AB किंवा segment, line CD parallel line FE given. आणि ह्या दोन ट्रान्सव्हर्सल आहे, त्याच्या छेदिका आहे. मग त्याच्या गुणधर्मानुसार काय होईल बघा. AC upon CE is equal to BD upon DF किंवा BD upon DF is equal to AC upon CE हे लिहू शकतो. तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांच्या गुणधर्मानुसार, म्हणजे three parallel lines and their transversal. आता दिलेल्या किमती टाकू. AC 12, CE X, BD 8, DF 4. याचा तिरपा गुणाकार 8 गुणिला एक्स, 12 गुणिला 4. एक्सला 8 गुणिला, तिकडे गेल्यानंतर भागीला, भाग जाते 4 1 4, 4 दुनी 8. एक्स बरोबर 12 भागेला 2.
दोन न 12ला भाग जातो, 2 6 जा 12, बेसक 12. आता एक्स मिळाला आपल्याला 12. आता काढायचं ए ई. बघा, ए पासून ई पर्यंतचं अंतर. आता ए ई कसं तयार झालं? ए पासून ई पर्यंतचं अंतर ए सी प्लस सी. कारण काय? ए सी ई हे आहे कोलिनियर पॉईंट, म्हणजे एक रेषीय बिंदू, एकाच रेषेवर आहे म्हणून त्याला एक रेषीय बिंदू म्हणतात. मग ए पासून ई पर्यंतचं अंतर ए सी प्लस सी. मग आता बघा, ए ई ए सी, ए सी बघा दिलेला आपल्याला 12, सी म्हणजेच एक्स, सी म्हणजेच काय? एक्स. बघा, एक्सची व्हॅल्यू सीच्या ठिकाणी आपण एक्स ठेवला, एक्सची व्हॅल्यू म्हणजे सी 6. मग 12 प्लस 6 किती होता? 18. अशा पद्धतीनं, सॉरी, ए पासून ई पर्यंतचं अंतर मिळालं. अशा पद्धतीने एक्स काढला, त्याच्यानंतर आपण ए ई काढलं. नेक्स्ट क्वेश्चन आठवा आहे. त्रिकोण एल एम एन मध्ये, त्रिकोण एल एम एन मध्ये किरण एम टी हा कोन एल एम एन चा दुभाजक आहे, दुभाजक आहे. जर एल एम बरोबर 6, एम एन बरोबर 10, टी एन बरोबर 8, तर एन टी काढा. तेच in triangle L M N ते M T bisect angle LMN if LM is equal to 6, MN is equal to 10, TN is equal to 8, then find LT.
LMN T 6 10 8. बघा, इन ट्रायंगल LMN, त्रिकोण LMN मध्ये रे MT, किरण MT हा अँगल LMNचा म्हणजे एमचा दुभाजक आहे, बायसेक्टर आहे. म्हणून लक्षात आलं, बायसेक्टर आहे म्हणजे अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी. तेच MT is the bisector of angle LMN. तर आपल्याला LT काढायचं आहे. मग आपण लिहून घेऊ सोल्युशन ओपनमध्ये. त्रिकोण LMN मध्ये किरण MT हा कोन LMN चा दुभाजक आहे. दिलेले is in triangle LMN ray MT is the bisector of angle LMN. मग ती प्रॉपर्टी यूज केली, अँगल बायसेक्टर, कोन दुभाजकाचा प्रमेय काय? LM भागेला MN, LM भागेला MN बरोबर LT भागेला TN. Using angle bisector property, लिहायचं कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार दिलेल्या किमता लिहून घेऊ. बघा, LMची दिलेली आहे, किती आहे? 6. MNची 10, LTची काढायची जसं आहे, TNची 8. तिरपा गुणाकार क्रॉस मल्टिप्लिकेशन काय होईल? 10 गुणिला LT बरोबर 6 गुणिला 8. LTला 10 गुणिला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला, भाग जाते, बेपंच 10, बेत्रिक 6. LT बरोबर 3 गुणिला 8 भागेला 5, 3 8 24 भागेला 5. 24ला 5नं भाग देऊ, 5 चौक 20, 4 उरले 0, दशक चिन्ह, 0 5 8 40, 0 0. म्हणजेच LT किती आला आपला? 4.8, 4.8. नेक्स्ट नंबरचं 9 नंबरचं एक्झाम्पल आहे. त्रिकोण ABC मध्ये रेख BD हा कोन ABCचा दुभाजक आहे. जर AB बरोबर x, BC बरोबर x अधिक 5, AD बरोबर x वजा 2, DC बरोबर x अधिक 2, तर x ची किंमत काढा. तेच in triangle ABC, segment BD bisects angle ABC. If AB is equal to x, BC is equal to x plus 5, AD is equal to x minus 2, DC is equal to x plus 2, then find the value of x. Find the value of x. बघा, त्रिकोण ABC मध्ये BD हा ABC कोन ABCचा, अँगल ABCचा बायसेक्टर आहे, दुभाजक आहे. AB is equal to x, BC is equal to x plus 5, AD is equal to x minus 2, DC is equal to x plus 2. या किमता दिलेल्या आहे, त्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. सोल्युशन ओपन बघा, इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. Solution open. In triangle ABC, segment BD is the bisector of angle ABC. Given. तेच त्रिकोण ABC मध्ये रेख BD हा कोन ABC चा दुभाजक आहे. दिलेले. मग कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार काय होईल? अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी, AB भागेला BC बरोबर AD भागेला DC. Using angle bisector property, कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार किमता टाकून देऊ. AB ची किती आहे? एक्स. BC ची किती आहे? X plus 5. AD ची किती आहे? एक्स मायनस 2 आणि DC x plus 2. तिरपा गुणाकार, क्रॉस मल्टिप्लिकेशन. बघा आता, x into x plus 2 is equal to x plus 5 into x minus 2. आता बघा, एक्स ने यातल्या प्रत्येक पदाला गुणायचं, पण आता एक स्टेप राहू द्या तुम्ही या एक्स गुणिला एक्स अधिक 2, कारण या एक्सनं पहिले या ब्रॅकेटला गुणायचं. बघा, एक्स गुणिला एक्स वजा 2. किचकट होईल ना? ठीक आहे, जाऊ द्या. तर इथं काय करू, पहिले एक्स मायनस 2 घेऊ. तसे उत्तर तेच येते म्हणा. X minus 2 into x plus. आता काय करू, पहिले एक्स नाही ब्रॅकेटला गुणू, x into x plus 5, त्याच्यानंतर वजा 2, minus 2 into x plus 5. म्हणजे हे थोडं तुम्हाला समजायला सोपी जाईल. मग बघा, यांचा गुणाकार करू, x into x plus x into 2, हे झालं. इकडं x into x plus x into 5, हे मायनसचं साईन राहू द्या सध्या. टू न गुण, 2 into x plus 2 into 5. X गुणेला एक्स एक्सचा वर्ग, एक्स गुणेला 2 2 एक्स, इथे एक्सचा वर्ग 5 एक्स, हे वजा 2 गुणेला एक्स 2 एक्स, बे पंच 10, एक्सचा वर्ग अधिक 2 एक्स वर्ग अधिक. हा ब्रॅकेट सोडवला, यांचे चिन्ह बदलतील. अधिक आहे तर काय होईल? वजा 2 एक्स. हे अधिक आहे तर काय होईल? वजा 10. आता काय करू, सर्व एक्सचे पद एका साईडला घेऊन आणि संख्या एका साईडला. काय होईल हे बघा, हा एक्स वर्ग इकडचा एक्स वर्ग इकडे आणला, अधिकचा काय होईल? वजा. ठीक आहे. मग आहे अधिक 2 एक्स आहे बरोबर. आता पाच एक्समधून दोन एक्स गेले, किती राहतात? तीन एक्स. हे वजा 10, हे कॅन्सल झाले. बघा, आता two x is equal to three x minus 10. हे वजा 10 इकडे घेऊन येऊ, दोन एक्स तिकडे घेऊन जाऊ. तर काय होईल? इथं अधिक 10 होतील, इथं three x minus two x, इथं 10, इथं राहील एक एक्स म्हणजेच x. X is equal to 10. एक्सची value किती आलेली आहे? 10. अशा पद्धतीनं गणित आपल्याला सोडवायचं आहे. आपल्याला एकचीच विचारली.